लक्ष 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 लक्ष.
ग्रुप ग्रामपंचायत वाकी बिटोरली येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरी आदेश व पहिला हप्ता वितरण. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक 2 अंतर्गत 44 लाभार्थ्यांना मंजुरी आदेश व पहिला हप्ता वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गृहमंत्री, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री यांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम ग्रुप ग्रामपंचायत वाकी बिटोरली येथे आयोजित करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योतिताई केदारे, प्रशासकीय अधिकारी श्रीमती मेघा आहिरे, तसेच ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ज्येष्ठ नागरिक, ग्राम रोजगार सेवक सपन परदेशी, ग्रामपंचायत कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, बचत गटाच्या प्रतिनिधी श्रीमती सविता, महिला भगिनी व तरुण मित्र परिवार उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान लाभार्थ्यांना मंजुरी आदेश प्रदान करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना निवास उभारण्यासाठी आवश्यक आर्थिक सहाय्य मिळणार असून त्यांना हक्काचं घर मिळण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन व स्थानिक अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसेच यावेळी दिव्यांग बांधव आणि विधवा महिला यांच्या हस्ते आदेश वाटप करण्यात आले. या योजनेमुळे गावातील गरजू कुटुंबांना मोठा आधार मिळणार आहे, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, यांच्या वतीने पुणे येथे ऑनलाईन कार्यक्रम चालू होणार आहे, जे आपल्याला लाईव्ह दिसते की 20 लाख लाभार्थ्यांना आज एकाच वेळेस पहिला हप्ता तुमच्या खात्यावरती वर्ग होणार आहे आणि सगळ्यांना मंजुरीचे आदेश वाटप द्यायचे. त्याच्यासाठी आज आपण सगळेजण इथे जमलोय. तर आपल्या गावामध्ये जे 45 लाभार्थी मंजूर झालेले आहेत त्यांना सगळ्यांना आपण आज घरकुलाचा आदेश वाटप करणार आहे आणि पहिला हप्ता तुम्हाला शासन स्तरावरून जेव्हा वरती तिथे मुख्यमंत्री.
Nashik Laksh News bureau report, Nashik.